सांग आता काय आहे त्याच्यामध्ये?
खोबरं, काजू, बदाम, इलायची पावडर.
आता हे उकडून घेणार का?
हे उकडून वाफे, हे वाफे उकडायचं भांड आहे.
कोणतं भांड आहे?
तो याचा
इडलीचं भांड आहे का?
इडलीचं मोदकाचं भांड वेगळं असतं.
हा, इडलीचं समजा स्टीम.
वेगळा आहे, इडलीचा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
हो हो. अच्छा, ते आतून कसं आहे मग पाहू द्या ना मला. हा, जाळीसारखं समजा, जाळी.
जाळीसारखं पूर्ण इडली त्याला छोटी छोटी जाळी असते ना,
ओके ओके. हा, हे मोठं मोठं.
आणि याच्यातून वाफळून घेणार तुम्ही?
मोठं असते. तांदळाचं.
चाळणीत वापरायची सगळ्यात सोपं.
नाही तर तांदळाचं वापरलं तरी पण चालतं, असं काय नाही.
आम्ही तिथे बसतो, कॉफी झाल्यावर आणून देता का?
हा चालेल, ठीक आहे.
चल तिथे बसत
मी एवढं बनवून तर बघते.
ए चल जे भाग्यश्री.
आले मला एवढं एवढं मी शूटिंग करते
झाले का?
भरताना फक्त. वा, सुंदर बनवला.
त्यांची कलाच येते आता कोकणी. उकळून तांदळाचं पीठ उकळून घेतलंय का?
हो, आपण भाकरीला कसं उकड घेतो
हां, तसं.
चांगलं कड तर पीठ टाकायचं, नंतर गॅस बंद केलं, जेवढं मावेल तेवढं पाणी माववायचं त्या पिठामध्ये.
तरी पण मग तुमचं प्रमाण किती असतं तसं?
पाण्यामध्ये जेवढं मावेल तेवढं. तसं आपण घेऊ त्याच्यात. आता समजा आपण एक तांब्या पाणी होतं, जेवढं पीठ मावेल ना तेवढं, म्हणजे जेवढं भिजेल ना तेवढं भिजेल, जास्त पण नाही भिजवायचं, सुक्कं नाही करायचं, जेवढं म्हणजे मऊ होईल.
सुका नाही ठेवायचं.
तेच ना, आम्ही करेपर्यंत भिजतंय ना.
मऊ मऊ म्हणजे भिजायचं, नंतर सुकलं तर चालतं, मऊ मऊ.
आता हे किती वेळ उकडायचं?
5 ते 10 मिनिटं. पाणी उकळलेलं असतं ना, उकळलेल्या पाण्यावर ठेवायचं, मग कसं लवकर होतं उकळलेल्या पाण्यावर.
तिकडची संगीत तुम्ही मध्येच होऊ द्या, तुमच्या मध्ये ही होऊ दे. नाही आता करणारच काय, मला वाटलं मला ही इथे लागली का व्हिडिओ?